नमस्कार, मी प्रदीप मगरे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. बहुजन संघर्ष सेनेचा राज्यस्तरीय प्राची बौद्ध वधूवर परिचय मेळावा संपन्न. बहुजन संघर्ष सेना व प्राची बौद्ध वधूवर सूचक केंद्र आयोजित राज्यस्तरीय बौद्ध वधूवर परिचय मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबरराव मोरे हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक नांदेड नगरीचे प्रथम महापौर सुधाकर भाऊ पांढरे हे होते. सदरील मान्यवरांच्या हस्ते दुपारी बारा वाजता हॉटेल गणराज पॅलेस, नमस्कार चौक येथे सदरील कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजक सुखदेव दादा चिखलीकर व प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे राज्य संघटक विजय सोनवणे, प्रफुल्ल सावंत, प्रभू सावंत, प्रकाश येवले, सुरेश हटकर, रमेश गोडबोले, गणेश शिंगे, डॉक्टर शेखर गुंगरवार, सुभाष कटकांबळे, नंदकुमार बनसोडे, रावण सोनसळे, राहुल वाघमारे, डॉक्टर दिनेश निखाते, सुमेध बनसोडे, संजय कवठेकर, विजय सरपाते, बंटी मोरे, प्रीतम जोंधळे, संतोष नरवाडे, भारतकुमार कानिंदे, संगरत्न खंदारे, विक्की वाघमारे, अमर वाघमारे, कार्तिक सरोदे, विठ्ठल घोडके मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच किशोर जोंधळे, रवी पोटफाडे, रवी वाघमारे, प्रकाश दिपके, बबन देव दवणे, गंगाधर सूर्यवंशी, माया नांदेडकर, कनिष्क सोनसळे, मॅडी प्रधान आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम सायंकाळी पाच वाजता पार झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयपाल चिखलीकर, राजेश चौदंते, यश बहादुरे, अविनाश जोंधळे, रवी चिखलीकर, किरण चित्ते, मुंजाजी नरवाडे, नितीन देडे, संतोष डुंडे, वैभव चिखलीकर, अरुण चिखलीकर, शुभम जोंधळे व इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
बहुजन संघर्ष सेना आणि प्राची बौद्ध वधू सूचक केंद्राच्या माध्यमातून मागील बावीस वर्षापासून नांदेडमध्ये बौद्ध समाजाच्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात येते. यावर्षीचा हा जो मेळावा आहे, हॉटेल गणराज पॅलेस, नमस्कार चौक, नांदेड येथे घेण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे मुलामुलींचे, विवाह इच्छुक मुलामुलींचे पालक, मुलं मुली सहभागी झाले होते. बहुसंख्य जवळपास शंभर ते दीडशे जणांनी आपले या ठिकाणी परिचय दिलेले आहेत आणि सरता शेवटी एक पंधरा ते वीस जणांचे विवाह मला वाटते की यामधून जुळून जातील. काही त्याच्यामधल्या टेक्निकल गोष्टी असतात, त्या सर्व गोष्टी बघून मी एक येत्या दोन तीन दिवसामध्ये या सर्व गोष्टींना पूर्णविराम देणार आहे. या मेळाव्यासाठी मागील एक महिन्यापासून बहुजन संघर्ष सेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते हे मेहनत घेत असतात. त्यामध्ये पाचशे मुलामुलींची माहिती असलेली एक परिचय पुस्तिका असती, ती पुस्तिका पण आपण प्रकाशित केलेली आहे. त्यामध्ये वेल एज्युकेटेड मुलं असतील, मुली असतील, नांदेड नांदेड परिसर असेल, मराठवाडा, मराठवाड्यातले सर्व जिल्हे असतील, महाराष्ट्र, महाराष्ट्रातले सर्व जिल्हे असतील, त्या ठिकाणाहून आलेल्या सर्व नोंदी त्या परिचय पुस्तिकेतच आहेतच. परंतु या मेळाव्यातसुद्धा बुलढाणा, लातूर, बीड, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी, औरंगाबाद येथून भरपूर असे प पार्टिसिपेट मुलं मुली सहभागी झाले होते. जवळपास सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणं शक्यता नाही, परंतु बहुसंख्य लोकां या ठिकाणाहून समाधानी होऊन गेलेले आहेत.